समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. धनगाव येथे एका पस्तीस वर्षीय महिलेवर चोरट्यांनी हल्ला करून तिला जखमी केल्याची घटना सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान घडली. या हल्ल्यात चोरट्यांनी नेमके काय काय पळवून नेले हे अद्याप स्पष्ट झाले नाही. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस तालुक्यातील धनगाव येथील उषा निखिल कोळी अंदाजे वयवर्ष चौतीस या आपल्या घराजवळ सकाळी अकराच्या सुमारास कपडे धुत असताना अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केले. तसेच उषा कोळी यांनी आरडाओरडा करताच हल्लेखोरांनी तेथून पोबारा केला. यावेळी उषा कोळी यांना इतका मानसिक धक्का बसला की घटनेनंतर तब्बल तास ते दीड तास त्या शुद्धीवरती येऊ शकल्या अथवा सावरू शकल्या नाहीत. या हल्ल्यामध्ये उषा कोळी यांच्या डोक्याच्या उजव्या बाजूला मार लागून जखम झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी येथे दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून उपलब्ध माहितीच्या आधारे संबंधित संशयित आरोपींचा शोध घेत आहेत.
नाही आम्हाला ओळखतेस ना?
मारत नाही ती तुला कोण? योग साहेब आले ती.
ए, ओळखतेत नाही तू?
हो, आहेत ती पोलीस आहेत ती. सगळे साहेब आले ती तुला मारते ती आता आम्ही आहे की नाही जवळ?
हं? नाही मारत कोण आता आता आपली माणसं आहे सगळी.
नाही नाही कोण मारत. हां, मारत नाही ती कोण. कोण मारत नाही. कोण सुद्धा घाबरू नको अजिबात, कोण मारत नाही.
घाबरू नको.
हां, धनगावमधील ह्या उषा निखिल कोळी असून यांना अज्ञात व्यक्तींनी चोराच्या उद्देशाने मारहाण केलेली आहे आणि अंदाजे त्यांना आत्ता एक तास झालेला आहे आणि आत्ता सध्या त्या बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे त्यांना काहीही बोलता वगैरे येत नाही आणि ते प्राथमिक आरोग्य केंद्रात आत्ता आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.